नाव काय?
काऊन बायोडाटा वाचला नाही का?
म्हणजे नाही, कसं, पाहणीचा कार्यक्रम आहे ना, विचारायचा लागन ना.
मग बायोडाटा कायला मागला?
हे तर अंगावर येऊन राहिली. शिक्षण काय झालं?
एम ए झालं.
समोर काय विचारू का नाही आता?
छंद विचारून पाय.
छंद का आवडते तुम्हाला?
एकदा बायोडाटा वाचा, मग या मला पाहाले. वाचत नाही काही नाही, येता पोरी पाहाले.
सरला वाटते चहा.
काय विचारायचं असेल तर विचारून घ्या.
हम्म नाव काय?
भारती.
हम्म, शिक्षण?
M A.
आणि छंद?
रील बनवायला आवडते.
ठीक आहे मग. बेबीले, तुला काही विचारायचं असेल तर विचार.
विचारच लागते भाऊजी.
अबे, लग्न तुलाच करायचं आहे ना, नंतर काही प्रॉब्लेम नको. काही असं म्हणत तर विचारून घ्या तास.
तुम्हाला पोरं किती आहे?
हा, आली बाई. पोरीला काय विचारायचं असेल तर विचारून घ्या.
अहो बाबा, काही विचारला होता?
अरे काही नाही होत, ते एक प्रश्न विचारतील, आपण एक प्रश्न विचारू. विचारा हो तुम्ही, काय विचारायचं असेल तर विचारा.
नाव काय तुझं?
माझं नाव का नाही भारती तेलंग.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आता तुम्ही विचारा.
सगळ्यात पहिले नाव सांगा.
सांग. मैना Vilas Zatte.
लग्न झाल्यानंतर.
अहो, खोबऱ्याला किस करून द्या बरं.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अरे, प्लेट इथंच राहिले. अहो, याच्यात किस. अरे देवा, खोबऱ्यात किस करायला लावला तर खोबऱ्याची पप्पी घेऊन राहिली हा माणूस.
पोरगा झाल्यानंतर.
अबे विल्या.
हो दादा.
अबे, तू पोराला घेऊन कुठं चालला?
अरे दादा, याची झेरॉक्स काढून आणतो.
अबे, तू का पागल वागल का बे? याच्याकडे झेरॉक्स निघते का?
अरे दादा, ते अंगणवाडीवाल्या मास्तरीचा फोन आलता ना, म्हणे याची झेरॉक्स काढून आणून देतो म्हणे.
अबे बैताळ, याची झेरॉक्स नव्हे, याच्या आधार कार्डची झेरॉक्स होय.
तसं असेल का दादा?
तसंच आहे.
बरं ठीक आहे दादा, मग याचा आधार कार्ड आणावं लागेल आता.
बैताळले काच.
आधार कार्ड, आधार आधार कार्ड देव.